Maharashtra Kranti News बघूयात दिवसभरातील टॉप टेन ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. अकोला ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन. यवतमाळ पांढरकवडा मोहदा येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती जल्लोषात साजरी. समाजबांधवांनी रॅली काढत डीजेच्या तालावर धरला ठेका. कोपरगाव फार्मर्स डेन पब्लिक स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. आमदार आशुतोष काळे यांची विशेष उपस्थिती. नाशिक अंबड पोलीस ॲक्शन मोडवर. सिडको परिसरात टवाळखोरांना लाठीचा प्रसाद. पोलिसांनी खाक्या दाखवत टवाळखोरांवर केली कारवाई. इगतपुरी न्यूयॉर्क व्हिलात जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांची धाड. एकोणवीस जणांवर कारवाई करत लाखो रुपये केले हस्तगत. ग्रामीण गुन्हे शाखेची मोठी कारवाई. कळवण अभोणा प्रतिजेजुरी खंडेराव महाराज यात्रा उत्सव अंतिम टप्प्यात. भव्य कुस्ती दंगलीने झाली सांगता. नाशिक पठाणभाई घेऊन फिरत होता हातात कोयता. पोलिसांनी त्याच्याच हातात ठोकल्या बेड्या. सिन्नर दोन गटात तुफान हाणामारी. भाऊबंदकीच्या वादातून तरुणास कारखाने चिरडले. सिन्नरच्या दातली येथील धक्कादायक घटना. मालेगाव माझ्या विरोधात केस का लढली म्हणत भर कोर्टात वकिलावर हल्ला. छावणी पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. कोपरगाव तालुक्यातील मायगाव वडगाव जिल्हा परिषद शाळेत आनंद मेळावा उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी केली हजारोंची उलाढाल. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.